नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भुदरगड तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आज मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी तसेच अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे, त्यांची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे या व अन्य मागण्या घेऊन पुन्हा मागील 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज गारगोटी कोल्हापूर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे 2 तास चाललेल्या या रास्ता रोकोमध्ये भुदरगड तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या आंदोलनामध्ये महिला वर्गाचा लक्षणीय सहभाग होता. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनीही आपली प्रखर मनोगते व्यक्त केली. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी कॉम्रेड सम्राट मोरे, नंदकुमार शिंदे, मच्छिंद्र मुगडे, रमेश देसाई, सतीश जाधव, संग्राम पोफळे, के के कांबळे, प्रकाश पाटील, सचिन पार्ट, मानसिंग देसाई, सुहास चौगुले, स्वप्नील साळुंखे, मनोहर आबिटकर, संदीप पाटील, प्रकाश वास्कर, हरीश देसाई, सचिन भांदिगिरे यांच्यासह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. भुदरगड पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था रोखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या मराठा बांधवांनी आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे, मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय आदी घोषणा दिल्या. आंदोलन सुरू असताना रुग्णांना घेऊन जाणाऱ्या अँब्युलन्सला जागा देण्यासाठी आंदोलकांनी सहकार्य केले. आंदोलन अगदी शांततेत पार पडले. यावेळी 19 तारखेनंतर मार्ग नाही निघाल्यास संपूर्ण भुदरगड तालुका बंदची हाक देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
नाही काय बेपत्ता. अहो, आमचे दादा आपल्याला एक तास आपल्याला आपला उपाशी बसता येत नाही, ते किती दिवस उपाशी राहिलेत ह्यांची तरी जरा जाणीव पाहिजे सरकारला, थोडी तरी जाणीव पाहिजे. मला एवढंच म्हणायचं आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्यांनाच, ओबीसी असू दे, सगळ्यांना समान अधिकार दिला पाहिजे, एवढंच मला बोलायचं आहे. एक मराठा.
जात असेल त्या सगळ्या बंधू आणि भगिनींना, ते कुठल्या पण पक्षाचे, कुठल्या पण गटाचे असू देत, माझी एक विनंती आहे, या सरकारला मदत करणाऱ्या कुठल्याही लोकप्रतिनिधीला मतदान करू नका. कमीत कमी एवढा दृढ संकल्प तुम्ही केला का तरी आपलं काम होण्यासारखं आहे. माझी परत तुम्हाला विनंती आहे, या सरकारला पाठिंबा देणाऱ्या कुठल्याही आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधींना कृपया करून तुम्ही मतदान करू नका. एवढं झालं तरी आपण खूप काही मिळवल्यासारखं आहे. धन्यवाद.
मध्ये या गोळ्यांमध्ये आमच्या मायमाऊलींचं रक्त सांडलं गेलं आणि हे रक्त सांडलेलं बघून संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला मित्रांनो. आणि तिथूनच या मराठा आरक्षणासाठी ठिणगी पेटली आणि त्याचा वणवा संपूर्ण महाराष्ट्रभर पेटला गेला. ज्या छत्रपती शिवरायांनी रक्ताचं थेंब करून या मातीला दिला, त्या त्या मामाऊलींचं रक्त या गृहमंत्री, या उपमुख्यमंत्र्यांनी सांडलं. त्यांचा मी जाहीरपणे या भुदरगड तालुक्याच्या क्रांतिकारी नगरीत निषेध करतो. आणि एक प्रामाणिक योद्धा मनोज जरांगे पाटील या महाराष्ट्र राज्याला मिळाला. जर सेनापती प्रामाणिक असेल तर तिथले मावळे देखील प्रामाणिक आणि निष्ठावंत असतात, हे महाराष्ट्र राज्यानं दाखवून दिलं. हा पुरोगामी शाहू, फुले आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे मित्रांनो. इथं जर कोणी दगाफटका जर करण्याचं काम करत असेल तर त्याला त्याची जागा योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी दाखवली जाईल. आमचं पोलीस प्रशासनाला देखील एक जाहीरपणे नम्रपणे आव्हान आहे मित्रांनो, जर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जर तुम्ही असाल आणि ज्या कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जर एखादा आमदार तुमच्याच पोलीस स्टेशनमध्ये धाडा गोळ्या झाडत असेल तर तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था त्यांच्यावर अगोदर कारवाई करा. आम्ही टायर जातो म्हणून तुम्ही आमच्यावर कारवाई करता, आमच्यावर गुन्हे नोंद करता. हा कुठला अन्याय ह्या मराठा बांधवांनी सहन करायचा? आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, आम्ही आमच्या युवकांच्या, आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढतोय. तुम्ही आम्हाला देखील आजपर्यंत सहकार्य करत आलेलाच आहात, पण इथून पुढच्या काळात देखील पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं. जे काही खोटे गुन्हे आमच्यावर दाखल झाले त्याची देखील या सरकारनं जो अध्यादेश काढला गेला वाशीमध्ये त्याची तात्काळ पूर्तता करावी. इथून पुढच्या काळात या भुदरगडच्या क्रांतीनगरीमध्ये आंदोलन.
शिवसिद्ध न्यूजसाठी गारगोटीहून राजेंद्र यादव.